नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
आमदार यड्रावकर यांच्या माध्यमातून कुरुंदवाड आगाराच्या ताफ्यात पाच नवीन बसेस दाखल. कुरुंदवाड आगार जयसिंगपूर येथे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या ताफ्यात आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून अत्याधुनिक बी एस सिक्स मानांकन प्राप्त पाच नवीन बसेस दाखल झाल्या आहेत. नुकतंच या बसेसचं पूजन जयसिंगपूर येथील बसस्थानकामध्ये आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी बोलताना आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर म्हणाले, कुरुंदवाड आगार व परिसरातील प्रवाशांची सततची वाढची गर वाढती गरज लक्षात घेऊन या भागाला अधिकाधिक वाहतूक सुविधा उपलब्ध करून देणं हे माझं प्राधान्य आहे. यापूर्वी माझ्या प्रयत्नातून पंधरा नवीन बसेस आगाराला मिळाल्या होत्या. आता आणखी पाच बसेस दाखल झाल्यामुळे एकूण वीस बसेस प्रवाशांच्या सेवेसाठी उपलब्ध झाल्या. त्यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना सुरक्षित, वेगवान आणि आरामदायी प्रवासाची सुविधा मिळणार आहे. राज्य परिवहन महामंडळाच्या सेवेतून ग्रामीण भागातील शेतकरी, कामगार, विद्यार्थी, महिला व ज्येष्ठ नागरिक यांना दिलासा मिळतो. त्यामुळे या सेवा अधिक सक्षम व सोयीस्कर होण्यासाठी सातत्यानं प्रयत्नशील राहणार असल्याचं आश्वासन त्यांनी दिलं. नवीन दाखल झालेल्या बी एस सिक्स बसेस आधुनिक तंत्रज्ञानयुक्त असून कमी प्रदूषण करणाऱ्या व अधिक इंधन कार्यक्षम आहेत. त्यामुळे पर्यावरणपूरक प्रवाशांबरोबरच प्रवाशांना अधिक आरामदायी अनुभव मिळणार आहे. या बसेस कुरुंदवाड आगारातून विविध मार्गावर धावणार असून तालुक्यातील तसेच जिल्ह्यातील प्रवाशांची गैरसोय दूर होणार आहे. सदरच्या बसेस मिळाल्याबद्दल आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचे विशेष आभार मानले. या उद्घाटन सोहळ्यात आगार प्रमुख नामदेव पतंगे, माजी नगराध्यक्ष संभाजी मोरे, माजी नगरसेवक बजरंग खामकर, पराग पाटील, अर्जुन देशमुख, अप्पासू खामकर, दादा पाटील चिंचवाडकर, रजनीकांत कांबळे, अमोल शिंदे, संभाजी कोळी, विनायक गायकवाड, विनायक खाडे, सचिन डोंगरे, सागर माने, बबन यादव, अशोक माळगे, सूरज भोसले, निवास वडर, प्रभाकर चौगुले, आनंदा खाडे, रमेश धंगेकर, इम्रान शेख यांच्यासह आगार कर्मचारी व जयसिंगपूर परिसरातील प्रवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.